मराठी भाषेवर, मराठी साहित्यावर अतोनात प्रेम करणाऱ्या सर्वांचे सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. संदीपदादा खरे यांच्या तुझ्यावरच्या कविता या काव्यसंग्रहातील तुझ बघता ही कविता आज आपण ऐकणार आहोत. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता, मी अमावसेला चंद्र पाहिला होता. तो एकच झाला गुलाब अवघा लाल, तो एकच झाला गुलाब अवघा लाल, जो ओठांवरती तुझ्या टेकला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. तालात नादती तुझी पैंजणे तिकडे, तालात नादली तुझी पैंजणे तिकडे, हृदयाचा ठोका इकडे हुकला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, डोळ्यात अचानक उभ्या जळाच्या लाटा, मी डाव प्रीतीचा पहिला शिकला होता. मी डाव प्रीतीचा पहिला शिकला होता. निथळता चांदणे असह्य अंगावरती, निथळता चांदणे असह्य अंगावरती, मी चंद्र तुझ्या वस्त्राने टिपला होता. तू मिठीत घेता श्वास थांबले होते, तू मिठीत घेता श्वास थांबले होते, मज मारायचा डाव चांगला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. पाहिले जयाने तुझे लाजरे हासू, पाहिले जयाने तुझे लाजरे हासू, माणूस तो आयुष्यातून उठला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. चढणारच होते जहर तुला हे माझे, चढणार होते जहर तुला हे माझे, मी कवितेमधून दंश ठेवला होता. मी कवितेमधून दंश ठेवला होता. तुझ बघता सारा हिशेब चुकला होता. तुम्हाला जर का हा कविता संग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमधील पुस्तकाची लिंक चेक करा, पुस्तक ऑर्डर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कविता संग्रहांबद्दल, कथासंग्रह असतील, कादंबरीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून सहकार्य करा. या चॅनलवरील कंटेंट आवडलं असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. वाचा, वाचत राहा, आनंदी राहा. धन्यवाद.